गांधीनगर मेन रोडवर ह्या चार दिवसात सलग दुसरी चोरी. गांधीनगर मार्केट परिसरात भीतीचं वातावरण. गांधीनगर मेन रोड निगडेवाडी पेट्रोल पंपासमोर पार्वती कलेक्शन ह्या रेडीमेड कापडाच्या दुकानातून चोरी झाल्याची शनिवारी उघडकीस आले. शनिवारी सत्तावीस जून सकाळी अकरा वाजता दुकान उघडकीस गेला असता दुकानाचे शटर उचललेला मालकास दिसून आले. दुकान उघडून पाहिले असता कॅश काउंटरमधील रोख पंचवीस हजार, विटो कंपनीचे तीन हजार रुपयाचं मोबाईल तसेच दहा हजार रुपयांचा रेडीमेड माल चोरी झाल्याचं निदर्शनास आले, अशी फरियाद मनीष शंकर माखीजा यांनी गांधीनगर पोलीस ठाण्यात दिली आहे. अधिक तपास गांधीनगर पोलीस करीत आहेत. चार दिवसांपूर्वी मेन रोडवरील अशोक बुक स्टॉल यांची चोरी झाली होती. मेन रोडवरील सलग चोऱ्यांमुळे गांधीनगर मार्केट परिसरात व्यापारी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.